मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान देण्याचे ठरवले आहे. दोन हेक्टरच्या मर्यादित हे अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. त्यासाठी सरकारने एक कंडिशनसुद्धा मांडलेली आहे, ज्याच्यामध्ये जे शेतकरी पात्र असतील, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीन उत्पादन केले होते खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये, त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर त्या पिकांची नोंद असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ई पीक पाहणी पोर्टलवर त्या पिकांची नोंद देखील असणे, म्हणजे ऑनलाईनसुद्धा त्या पिकांची नोंद असणे आवश्यक आहे, अशा कंडिशन लावल्या होत्या. परंतु मित्रांनो, या कंडिशन काढून कोणत्या कंडिशन नवीन जी आर जाहीर झालेला आहे आणि त्याचबरोबर हे अनुदान पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या तारखेला वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये जवळपास खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. परंतु मित्रांनो, दोन हेक्टरच्या मर्यादेत सर सरकारने त्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान देखील देण्याचे ठरवले आहे. त्यासाठी जवळपास चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर एकंदरीत बघायचं झालं तर सविस्तर माहिती पुढे बघूया मित्रांनो. तर राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या कापूस सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अनुदान देण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, जर दोन हेक्टरपेक्षा कमी तुमचं शेत असेल तुम्हाला हजार रुपये, सहाशे रुपये अशा प्रकारची रक्कम मिळू शकते. तुम्ही जर कमी क्षेत्रधारक शेतकरी असाल, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर किंवा ई पीक पाहणी पोर्टलवर तुमचं जर पिकांची म्हणजे जवळपास झिरो पॉईंट वीस, झिरो पॉईंट तीस असं सोयाबीन कापूस अशी नोंद असेल, त्यानुसार त्यानुसार तुम्हाला ती रक्कम वितरित होणार आहे. असं नाही की तुम्हाला सरकारनं सांगितलं पाच हजार रुपये, जर तुम्ही दहा गुंठे सोयाबीन टाकलेलं असेल आणि तुम्हाला सरसकट पाच हजार रुपये अनुदान मिळेल अशी असं काही होणार नाही मित्रांनो. तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला ती रक्कम मिळणार आहे. पाच हजार रुपये ही एक पब्लिसिटी म्हणून अनुदान देण्यात येणार आहे असं म्हणण्यात येत आहे, परंतु तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला ते अनुदान तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, कापूस सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना जवळपास चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे राज्य शासनातर्फे. परंतु मित्रांनो, अगोदर काय ठरवण्यात आलं होतं की या हे अनुदान प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जे सातबारा आहे त्या सातबाऱ्यावर पिकांची नोंद असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर तुमचं सोयाबीन, कापूस अशी नोंद असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ई पीक पाहणी पोर्टल जे तुम्ही ई पीक पाहणी करण्यास सरकार सांगत असते त्याच्यामध्ये तुमची ई पीक पाहणी झालेली असावी लागते. त्यानंतर मित्रांनो, या कंडिशन ठरवण्यात आलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, नि नवीन जे जी आर जाहीर करण्यात आलेला आहे त्या जी आरनुसार दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पिकांची सातबारावर नोंद आहे, पण ई पीक पाहणीवर ई ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही अशा शेतकऱ्यांची माहिती जमा करण्यात यावी अशा अधिसूचना जिल्हाधिकारी म्हणा किंवा महसूल मंडळातर्फे सरकारतर्फे देण्यात आलेले आहेत. म्हणजे तुमच्या जर सातबाऱ्यावर समजा तुमचे पिकं आहेत सोयाबीन, कापूस, परंतु ई पीक पाहणी तुम्ही केली नव्हती, ई पीक पाहणीवर तुमच्या ई पीक पाहणी पोर्टलवर तुमची नोंदच नाही, तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा त्यांचे डॉक्युमेंट वगैरे जमा करण्यात यावी अशी गावातील पोलीस पाटील म्हणा किंवा सरसकट तलाठी म्हणा किंवा कृषी सहाय्यक म्हणा, हे तुमचे डॉक्युमेंट जमा करण्यात येत आहे यांच्यातर्फे, अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. म्हणजेच गेल्या वर्षी ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी प्राप्त करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर तुम्हीचे नोंद जरी नसेल, दोन्ही सातबाऱ्यावर सुद्धा नसेल आणि ई पीक पाहणी पोर्टलवर सुद्धा जर तुमच्या पिकांची नोंद नसेल तरीसुद्धा अशा शेतकऱ्यांनासुद्धा तुमचे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. आणि तुमचे जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे काही शेतक काही गावामध्ये तलाट्याकडे देण्यात येत आहे, काही गावामध्ये पोलीस पाटलाकडे देण्यात येत आहे, काही गावामध्ये सरसकट आपला कृषी अधिकारीसुद्धा कृषी सहाय्यकसुद्धा हे डॉक्युमेंट जमा करत आहे. मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. तुमचं क्षेत्र ज्या प्र ज्या प्रकारे ठेवण्यात आलेलं आहे त्या प्रकारे तुमचं जे अनुदान आहे वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, याची तारीख अगोदर असं सांगण्यात येत होतं की दहा सप्टेंबरला हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार होतं, परंतु अजूनसुद्धा दहा तारीख उलटून गेली. आता सध्या बा पंधरा तारीख बारा तारीखसुद्धा होऊन गेलेली आहे. तरीसुद्धा आता काही व्हिडिओमध्ये असं सांगण्यात येत आहे की सोळा तारखेला तुमचं अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, सोळा तारखेला तर कमी शक्यता आहे, कारण की उद्या सोळा तारीख आहे, तर सोळा तारखेला तर कमी शक्यता आहे की तुमची हे अनुदान तुमच्या खात्यावर वितरित होईल. परंतु मित्रांनो, सतरा सप्टेंबरच्या या शुभ मुहूर्तावर म्हणा किंवा मराठवाडा मुक्ती संग्राम संग्राम दिन असल्यामुळे म्हणा, हे अनुदान तुमच्या खात्यावर सतरा सप्टेंबरला जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के चान्सेस आहेत हे अनुदान तुमच्या खात्यावर वितरित होईल म्हणून. तर सतरा सप्टेंबरला बघूया मित्रांनो की तुमचं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होते का. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.